MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
किल्लारी पोलीस प्रशासन कायद्याचे रक्षक की भक्षक? जनसामान्यांच्या न्यायाचा प्रश्न ऐरणीवर, वरिष्ठांचे दुर्लक्ष, सीबीआय चौकशीची मागणी, आत्मदहनाचा इशारा. गेल्या 2-3 महिन्यांपासून किल्लारी येथे पोलीस स्टेशन हद्दीत मोठ्या प्रमाणात चोऱ्यांचा सुळसुळाट आहे. दरम्यान किल्लारी शिवनगर भागातून येथील रहिवासी गणेश अंकुश शिंदे यांच्या राहत्या घराचे कुलूप तोडून कपाटातील 5.5 तोळे सोने व घराच्या मालकीबाबत, शेती मालकीबाबत, शैक्षणिक इतर कागदपत्राची ब्रीफकेस अज्ञात चोरांनी दिनांक 14 डिसेंबर 2024 रोजी चोरली होती. याबाबत किल्लारी पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल आहे. सदरील चोरलेले सोने 7 जानेवारी 2025ला अज्ञात चोरांनी चोरलेले सोने विक्रीसाठी नेले असता 3 महिला सापडल्या. त्याची माहिती ढोणे साहेब व आबासाहेब इंगळे या पोलिसांना देण्यात आली. पोलिसांनी सापळा रचून त्या महिलांना ताब्यात घेतले. त्याच्या चौकशी तपासात आरोपी ज्ञानेश्वर गावकारे राहणार किल्लारी याच्या नावाचा उलगडा झाला. तो त्र्यंबकेश्वर नाशिक येथे असल्याची माहिती मिळाली. त्याला नाशिक त्र्यंबकेश्वर येथून PSI Dhone व पोलीस शिपाई इंगळे यांच्या सांगण्यावरून फिर्यादी गणेश शिंदे यांच्या स्वखर्चाने त्र्यंबकेश्वर येथून आरोपीला पकडून आणण्यात आले. परंतु लगेच 2 दिवसांनी MCR दाखल करून फक्त ज्ञानेश्वर गावकर याला आरोपी करून दाखल केले गेले. बाकीच्या 3 महिला ज्या सोने विक्री करताना पकडल्या होत्या त्यांना सहआरोपी न करता साक्षीदार करून सोडून देण्यात आले. कोर्टात ज्ञानेश्वर याच्या वकिलाने आरोपी ज्ञानेश्वर ब्रेन ट्यूमर या आजाराने आजारी असल्याचे पुरावे देऊन त्याला जामीन मंजूर केला गेला, पण तसे नाही, तो दारू पिण्यामुळे आजारी पडला होता. कोर्टाची व पोलिसांची फसवणूक चोराने व वकिलाने केलेली दिसून येत आहे. चोरीचा व चोराचा बऱ्याच अंशी उलगडा होऊन सुद्धा सर्व आरोपी गावात मोकाट फिरताना दिसत आहेत. सदरील प्रकरणात 8 तोळे सोने रिकव्हर झाल्याची चर्चा आहे, परंतु किल्लारी पोलीस स्टेशनचे API Vishal Shahane हे 1 तोळा रिकव्हर झाल्याचे तोंडी सांगतात, परंतु वरिष्ठांनी याकडे डोळेझाप केल्याचे दिसून येत आहे. तसेच किल्लारी परिसरातील एकाही वार्ताहराने याबाबत शब्दही काढलेला नाही. याचे कारण काय? फिर्यादी गुन्हा तपासाची चौकशी करण्यासाठी पोलीस स्टेशन किल्लारी येथे गेले असता पोलीस प्रशासनाकडून समाधानकारक वागणूक मिळत नाही. उलटसुलट बोलून टाळाटाळ केली जाते. आम्हाला कायदा शिकवू नका असे API Vishal Shahane यांच्याकडून बोलले जाते. किल्लारी पोलीस स्टेशन हद्दीतील पोलीस कर्मचाऱ्यांचे किल्लारी पोलीस स्टेशन हद्दीत अवैध धंदे करणाऱ्या लोकांसोबत संबंध व भागीदारी असल्याची चर्चा चांगलीच रंगली आहे. किल्लारी व परिसरात सुरू असणारा खुलेआम मटका, अनधिकृत दारू गुटखा विक्रीत किल्लारी पोलीस प्रशासनात असलेल्या कर्मचाऱ्यांची भागीदारी असल्याचे समजते.
ह्या अवैध धंद्यात गुंतलेला पैसा व माणसे यांचीच असल्याची माहिती आहे. याच माणसांच्या जीवावर बेकायदेशीर सर्व अवैध धंदे चालतात. हे जाळे कोणाच्या आशीर्वादाने दाट होत चालले आहे? या कर्मचाऱ्यांना मिळणारा पगार व त्यांचे इतर कायदेशीर उत्पन्न पाहता, त्यांच्या संपत्तीत झपाट्याने होणारी वाढ पाहता किल्लारी पोलीस स्टेशन येथील पोलीस कर्मचाऱ्यांची सीबीआय चौकशी करण्याची मागणी सामान्य जनतेतून आता जोर धरू लागली आहे. अवैध धंद्यातून मिळणाऱ्या बेहिशोबी उत्पन्नामुळे सामान्य जनमानसाने नोंदविलेल्या तक्रारींचा तपास नीट होत नसल्याने कायद्याचे रक्षण करणारेच भक्षक झाल्याचे दिसून येत आहेत. तसेच किल्लारी येथे भांडी दुकान चोरी झाली होती. त्या प्रकरणी मुरुड येथील भांडी दुकान चोरी प्रकरणातील चोरीची रिकव्हरीत अफरातफर करून तेच रिकव्हरी किल्लारी येथील चोरीची दाखवण्यात आली असल्याचे जनसामान्यामध्ये चर्चा आहे. याबाबत पोलीस अधीक्षक मुंडे यांनी लक्ष घालण्याची गरज असल्याचे बोलले जात आहे. किल्लारी पोलीस प्रशासन कायद्याचे रक्षक की भक्षक? जनसामान्यांच्या न्यायाचा प्रश्न ऐरणीवर, वरिष्ठांचे दुर्लक्ष. सीबीआय चौकशीची मागणी केली असून फिर्यादी गणेश शिंदे यांनी याबाबत वरिष्ठांना तक्रार देऊन न्याय नाही मिळाला तर 1 मे 2025 रोजी आत्मदहन करण्याचा इशारा दिला आहे. गणेश शिंदे, महाराष्ट्र प्रतिनिधी, Maharashtra police times news.
Maharashtra police times चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.